डॉबरमॅन जातीचा पंचेचाळीस दिवसांचा नर नर पिल्लू आहे. अं, हा आपण अं, श्वान पथक येथे गुन्हे शोधक या का कार्याकरता अं, खरेदी केलेला आहे. हा पुणे येथून जस्ट पेठ या कॅनल क्लबकडून आपण हा डॉग खरेदी केलेला आहे. हा डॉग आता सध्या पंचेचाळीस दिवसाचा आहे. अजून साडेचार महिने तो इथं श्वान पथक अहिल्यानगर येथेच आपण त्याला त्याचा संगोपन करून आणि इथून अ, पुढील श ट्रेनिंग करता तो पुणे येथे अ, नऊ महिन्याकरता अ, तिथे ट्रेनिंग करता जाईल. गुन्हे शोधकचे ट्रेनिंग करता तो जाईल. यांचे जे मदर पालक असतात हे चॅम्पियन डॉग असतात. ऑल इंडियाचे अ, स्पर्धा भरतात डॉगच्या, तिथे हे, अ, यांचे आई वडील चॅम्पियन तिथले ते पारितोषिक विनर असतात, त्यांचे हे बच्चे असतात. आपण असे अ, म्हणजे ह्या क्वालिटीचे पिल्लं आपण खरेदी करून अ, श्वान पथक येथे अ, आपल्या का- कार्याकरता वापरतो. हे डॉबरमॅन जातीचा हा जो पिल्लू आहे हा अ, पुणे येथे नऊ महिने ट्रेनिंग केल्यानंतर त्याचं साधारणतः वय वर्ष दीड वर्ष तो वयाचा होईल. त्यानंतरचे पुढील अ, साडेआठ वर्ष तो श्वान पथक अहिल्यानगर येथे गुन्हे शोधक म्हणून का का कार्य करेल. तर गुन्हे शोधकमध्ये रॉबरी, दरोडा, मिसिंग ह्या प्रकारच्या गुन्ह्यात तो आपल्याला अ, मार्गदर्शन किंवा त्या गुन्ह्याचा शोध लाव लावण्यास मदत करेल. अ, माननीय एस पी स सर अहिल्यानगर यांच्याकडे नामकरण विधीकरिता आणला असता त्यांनी सदर श्वानाचे नाव हे ब्रावो ठेवलेले आहे.